आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने आणली नवी योजना. आता रेशन कार्ड असेल तर नऊ हजार रुपये मिळणार. तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर अभिनंदन. आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला नऊ हजार रुपये देण्याचा शासन निर्णय आलेला आहे. पाच मिनिटापूर्वी याचा जी आर आलेला आहे, तुम्ही जी आर पाहू शकता. महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारक कुटुंबांना मोठा फायदा होणार, कारण की आता रेशन कार्डवर पैसे मिळायला सुरुवात होणार. फक्त एक अर्ज भरायचा आणि दोन दिवसाच्या आत बँक खात्यात पैसे येणार आहेत. आता जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर एवढा एक अर्ज भरा आणि नऊ हजार रुपये मिळवा. पाच मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आता रेशन कार्डवर नऊ हजार रुपये मिळणार आहे. पैशाचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. आता हे पैसे मिळवण्यासाठी तुमची पात्रता काय असणं आवश्यक आहे, तुम्हाला यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहे, कोणता अर्ज भरायचा आहे, कारण की अर्ज भरल्याशिवाय बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही. आता ही माहिती लक्षपूर्वक जाणून घ्या, कारण की जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर हे नऊ हजार रुपये तुम्हाला आता मिळणार आहे. व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर याची माहिती देणार आहोत की याचा अर्ज कुठून आणायचा, कसा भरायचा, कुठे जमा करायचा, किती रुपये तुमच्या खात्यात येणार, कोणतं बँकेचं खातं लागतं, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट बंद करू नका, अन्यथा तुमच्याकडे रेशन कार्ड असून देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीयेत. कारण की अर्धवट माहिती जर घेतली तर तुमच्या खात्यात पैसे ट्रान्सफर होणार नाही, कारण की यासाठी दोन कागदपत्र लागणार आहे. ती कागदपत्र देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. पहा, जर तुम्हाला नऊ हजार रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, संपूर्ण सविस्तर शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला माहिती देत आहोत. रेशन कार्ड जर असेल तर नऊ हजार रुपये आता नक्की तुम्हाला मिळणार आहे. राज्य शासनाचा अधिकृत जी आर आल्याने तुम्हाला या पैशाचा लाभ नक्की मिळणार आहे. राज्यातील करोडो रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे. फक्त यासाठी एक अर्ज करायचा, तो अर्ज तुम्हाला करता येणार आहे, तो अर्ज भरून द्यायचा, तो अर्ज कसा भरायचा सगळं सविस्तर सांगतोय, कारण की तो अर्ज एकदा भरला की दोन दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. पहा, तुमचा विश्वास बसत नसेल तर पुढचा दोन मिनिटं हा व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला पैसे आल्याशिवाय राहणार नाही. पहा, राज्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने आदेश दिले आहे, मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं आहे, तुम्ही व्हिडिओच्या आधी ऐकला असेल. आता ज्याची अधिकृत यादी देखील तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. जी आर देखील आलेला आहे. अन्न व पुरवठा विभागाचा हा जी आर आहे, ज्याच्या मार्फत आता रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहे. पहा, संपूर्ण सविस्तरपणे आपण जाणून घेतोय की यासाठी अर्ज कसा लागणार आहे, कोणते का दोन कागदपत्र यासाठी जोडावे लागणार आहेत, अर्ज कुठे जाऊन भरायचा, कशा पद्धतीने भरायचा, सगळं सविस्तर सांगतो. कारण की एक चूक एक चूक जरी केली तरी तुम्हाला पैसे मिळणार नाही, कारण की पैसे हे केंद्र सरकारनं पिवळ्या व केशरी किंवा पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देण्याची एक सूचना दिलेली आहे. त्या सूचनेचं पालन केलं नाही तर हे पैसे मिळणार नाही. त्यातच महाराष्ट्र शासनाचा एक संपूर्ण सविस्तर जी आर आलाय, जो महाराष्ट्र शासनाने जाहीर केला असून मुख्यमंत्र्यांनी पाच मिनिटांपूर्वी घोषणा केली.
आता एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे आणि त्यानंतर त्या गोष्टीसाठी अर्ज करायचा आहे. लक्षपूर्वक ऐका. आता पहा, तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे, कोणत्या रंगाचं रेशन कार्ड आहे, रेशन कार्डवर काही गोष्टी तुम्हाला करायला सांगितल्या आहेत, तुम्ही रेशन कार्डाचा वापर करता का? आता या गोष्टी आता इथे होणार आहे. बरेचसे लोक काय करतात की रेशन कार्ड फक्त काढून ठेवलेलं आहे, त्याच्यावरून ना धान्य आणतात ना कुठल्या योजनेचा फायदा घेतात. पण आता रेशन कार्डवर नऊ हजार रुपयाची जे पैसे येण्याची योजना सुरू झालेली आहे, फक्त एक अर्ज करायचा आणि पैसे मिळवायचे. आता अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्र लागणार, नऊ हजार रुपये कसे मिळणार, हे सगळं सांगणार आहे. पहा, महत्त्वाची एक चार पाच कागदपत्र यासाठी लागणार आहे, एक अर्ज भरावा लागणार आहे, तरच तुम्ही यासाठी पात्र होणार. तर पहा, छत्तीस जिल्ह्यातील जी गोरगरीब जनता आहे, जे रेशन कार्ड धारक आहे, त्यांना सर्वांना हे पैसे मिळणार.
तो लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे.
आता पहा, याच्यामध्ये लागणाऱ्या पाच पात्रता.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय अजिबात बंद करू नका.
आता पहा, पाच अटी दिल्या किंवा पाच नियम दिले, या नियमात जे जे लोक बसतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहे.
प्रत्येक पॉईंट महत्त्वाचा आहे, कारण की अर्ज कुठं करायचा, कशा पद्धतीने करायचा, थोडी जरी चूक झाली, एखादं जरी कागदपत्र विसरलं तरी रेशन कार्डवर पैसे येत नाही.
पहा, आता तुमचा जर पाच पात्रतेमध्ये नंबर लागला तरच तुम्हाला
पहा, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती योजना, पण सरकारनं निवडणुकीच्या वेळेस यावेळेस सूचना केली होती, लोकांना थोडासा विसर पडला होता, पण सरकारने खरोखर त्या ठिकाणी योजना सुरू करून संपूर्ण राज्यासाठी बक्षीस देण्याचा त्या ठिकाणी हे केलं आहे. पहा, आता पहिली पात्रता पहा. पहिली पात्रता काय, या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक म्हणजे रेशन कार्ड धारक पाहिजे, म्हणजे रेशन कार्ड पाहिजे. रेशन कार्ड कुठलं? पिवळं आणि केसरी रेशन कार्ड. पिवळं आणि केसरी रेशन कार्ड याच्यामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. आता जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर काय करायचं ते पुढे तुम्हाला सांगतो, पण दोनच रेशन कार्ड यासाठी आवश्यक आहे, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड. तुमच्याकडे कोणतंही कमेंट करा. दुसरी पात्रता, दुसरा नियम झाला. पहिल्या नियमात जर बसले असाल तर ओके. आता दुसरा नियम, असे पाच नियम आहेत, पाच नियमांमध्ये बसणं गरजेचं आहे. दुसरा नियम, तुमचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी पाहिजे. तीन लाखाच्या उत्पन्न तुमचं कमी असलं पाहिजे. अडीच लाखापेक्षा कमी असेल तर आणखीनच चांगलं आहे. आता अडीच लाख म्हणजे साधारणपणे महिन्याला एकवीस ते बावीस हजार रुपये तुमचं उत्पन्न. आता उत्पन्न म्हणजे कोणाचं? टोटल कुटुंबाचं, म्हणजे रेशन कार्डवर ज्या ज्या लोकांचे नाव, उदाहरणार्थ पाच मेंबर आहे, सहा फॅमिली मेंबर आहे, तर सगळ्यांचं उत्पन्न एकत्र करून सगळ्याची बेरीज करून हे अडीच लाखाच्या आत येणं गरजेचं आहे. जर तुमचं त्याच्यावर जात असेल तर तुमचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. आता दुसरा नियम आहे बघा, दुसरा नियम जो बघितला आपण, आता महत्त्वाचा नियम असा आहे की उत्पन्नाचा नियम तुम्हाला सांगितला आहे. आता पुढची गोष्ट जी आहे, पुढची गोष्ट जी आहे की तुम्ही कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये तुमचा जो आहे व्यक्ती नसावा. बा बऱ्याचशा घरांमध्ये काय होतं, रेशन कार्ड असतं पण कोणतरी वडील कुठेतरी कामाला असतात, नगरपालिका झेडपीमध्ये असतात किंवा ब बसमध्ये एम एस आर टी सीमध्ये असतात, तर कुणी तुमचा मुलगा पोलीसमध्ये, आर्मीमध्ये, महाराष्ट्र शासनाच्या बोर्डावर, असं काहीच त्या ठिकाणी चालणार नाहीये. तर ही एक महत्त्वाची अट याच्यामध्ये असणार. तिसरी गोष्ट, पिवळ्या व केशरी रेशन कार्डवर तुम्हाला जर पैसे पैसे पाहिजे असतील तर तुम्ही म्हणाल आमच्या घरामध्ये सरकारी नोकर नाही, नाही पण रिटायर झाला माणूस आहे, तर रिटायरमेंट झालेला सरकारी कर्मचारी देखील चालणार नाहीत, अशा सक्त सूचना ज्या महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहे. आता पहा, सरकारी नोकरदार नको, पेन्शनर नको, तर ही महत्त्वाची अट याच्यामध्ये असणार आहे. चौथी पात्रता पहा, आता अकाउंटमध्ये पैसे कसे येणार ते पुढे सांगतो, पण पात्रता एकदा लक्षात घ्या. त्यानंतर कागदपत्राकडे जाऊयात आणि बँक खात्यात पैसे कसे येणार सगळं सविस्तर सांगतोय. पहा, चौथी पात्रता आहे, रेशन कार्डवर पैसे जर यायचं असेल तर तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते तुमच्या रेशन कार्डला लिंक पाहिजे, म्हणजे तुमची ई के वाय सी जी आहे रेशन कार्डची झालेली असली पाहिजे. लक्षपूर्वक ऐका. कोणता आता इथून पुढे महत्त्वाची माहिती सांगतोय की आता अर्ज कसा भरायचा, किती कागदपत्रे लागणार. आता पहा, तुमचा जो सातबारा आहे तर त्या सातबारा जर असेल, म्हणजे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमची पाच एकरपेक्षा जमीन कमी असणं अत्यंत गरजेचं आहे. पाच एकरपेक्षा जमीन जर तुमची कमी असेल तर लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा नियम आहे. नाहीतर काय होतं, बरेचसे शेतकरी कुटुंब आहेत, शेतकरी महिला आहेत, काय होतं कोणी सरकारी नोकरदार नसतं, पेन्शनर नसतं, पण त्यांची जी जमीन असते ती जमीन पाच एकरपेक्षा कमी असते तर चांगलं आहे, पण पाच एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. चारचाकी गाडी नसावी, कुठल्याही प्रकारची चारचाकी गाडी तुमच्याकडे नसावी. आता सांगतो अर्ज कशा पद्धतीने भरायचा, कुठे भरायचा. आता पहा, महत्त्वाची कागदपत्र तुमचं ओळखपत्र लागणार. आता ओळखपत्राला तुमचा आधार कार्ड इथे ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरलं जातं. जर आधार कार्ड काढलं नसेल तर मतदान कार्ड असलं तरी त्या ठिकाणी चालणार आहे, पण आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला कशासाठी लागेल तर तुमचं उत्पन्न हे निर्धारित रकमेपेक्षा कमी आहे हे दाखवण्यासाठी लागणार. आता पिवळं रेशन कार्ड जर असेल तर वार्षिक पिवळं रेशन कार्ड पंधरा लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे असं गृहीत धरतो. केशरी असेल तर एक लाखाचे उत्पन्न आहे म्हणून ते गृहीत धरतो. आता जर पांढरं रेशन कार्ड असेल तर त्यांनी काय करायचं ते पुढे सांगतो, तर त्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागणार. तिसरं आहे तुमचं पॅन कार्ड. आता पहा, पॅन कार्डवरून उत्पन्नाची जी हे आहे, आता तुम्ही जर उत्पन्नाचा दाखला दिला तर पॅन कार्डवरून आयकर विभागामार्फत तुमच्या खात्यावर किती किती पैसे वर्षभरात येतात हे समजतं. त्यामुळे पॅन कार्ड लागतं आणि पॅन कार्डच्या माध्यमातून तुमचे सगळे खाते चेक होतात. सातबारा उतारा पुढचं कागदपत्र, जर शेती असेल तर शेतीचा सातबारा उतारा, हे जमिनीचं कागदपत्र लागणार आहे. तुमच्या नावावर किती जमीन आहे, कुठे आहे, कोणत्या गटात आहे, कोणत्या गट नंबर आहे, कोणत्या गावात आहे, हे सगळं त्यामध्ये लागणार. त्यानंतर बँकेचं पासबुक लागणार. बँकेच्या पासबुकाचे झेरॉक्स लागल्या, ज्यामध्ये तुमचा फोटो लावलेला पाहिजे, तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित दिसला पाहिजे. बँकेच्या सगळ्या पानांची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. I F S C code, account number. त्यानंतर जर पोस्टाचं खातं असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडियाचं असेल, एच डी एफ सी, म्हणजे कोणत्या तरी मोठ्या बँकेत खातं उघडा आणि त्याच्यामध्ये आर आधार लिंकिंग करून घ्या. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार तर पहा, हे पहिल्या टप्प्यात फक्त चौदा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. पहा, हे चौदा जिल्हे कुठले? छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा पहिला जिल्हा आहे, दुसरा जिल्हा आहे पहा जालना जिल्हा, तिसरा जिल्हा नांदेड जिल्हा, त्यानंतर परभणी, त्यानंतर लातूर आहे, सहावा हिंगोली जिल्हा, त्यानंतर अमरावती, पुढे वाशिम, त्यानंतर अकोला, बुलढाणा जिल्हा, यवतमाळ जिल्हा. तर या चौदा जिल्ह्यांमध्ये या पैशांचं वितरण होणार आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत या पैशाचं वितरण होत आहे. पैशांचं वाटप होणार शेतकऱ्यांसाठी, म्हणजे जे शेतकरी आहे ज्यांच्या जवळ नवीन आहे जमीन आहे, पिवळे व केशरी पांढरं रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी होणार आहे. तर हे पैसे तुमचं जे रास्त धान्य दुकान आहे तिथून तुम्ही अर्ज घ्यायचा, जी जी कागदपत्रे सांगली ते जोडायचे आणि त्या ठिकाणी त्या रेशन दुकानात जमा करायचा. त्यासाठी तुमचे रेशन कार्डाची ई के वाय सी असणं आवश्यक आहे. येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये ही प्रक्रिया तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळाल. कारण जर तुम्ही शेतकरी असाल आणि रेशन कार्ड असेल आणि या चौदा जिल्ह्यामध्ये तुमचं जर त्या ठिकाणी जिल्हा येत असेल तर तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे, अशी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. आता अ, रेशन कार्डवर हे पैसे मिळवण्यासाठी तुमचं जे बँक खातं असणार आहे ते राष्ट्रीयकृत बँकेत असणं गरजेचं आहे. त्याला तुमचं आधार लिंकिंग व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुमच्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स असणं गरजेचं आहे. तुमच्या आधारला मोबाईल नंबर जोडलेला, तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर जोडलेला आवश्यक आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी क्लिअर कट अगदी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. आणि अ, तुम्ही या सांगितलेल्या चौदा जिल्ह्यात असाल तरच त्या ठिकाणी पैसे येतील. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पैसे दुसऱ्या टप्प्यात येणार. आता मग तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे नक्की कमेंट करून कळवा, कारण की अंत्योदय रेशन कार्ड असेल तर यावर एक साडी देण्याचा देखील निर्णय त्या ठिकाणी सरकारचा झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये त्या ठिकाणी चौकशी करू शकता जर अंत्योदय रेशन कार्ड असेल तर. तर ही माहिती अ, त्या ठिकाणी तुम्हाला अ, कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.